नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चार वर्षाच्या मुलीच्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची. तर साडीवरील हा ब्लाऊज आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे की नऊवारी पेशवाई साडी कशी शिवायची. त्यानंतर आता मी इथे अस्तर घेतलेलं आहे. साधारण अर्धा मीटर अस्तर आपल्याला इथे लागतं आणि ब्लाऊजची जेवढी उंची आहे त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जसं मी इथे दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं, उंचीसाठी मी दहा इंचावरती मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने सरळ रेष जी आहे ती आपल्याला आखून घ्यायची आहे व्यवस्थित. अशी सरळ रेष आखून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे की जी रेष आपण आखून घेतली तिथे तुम्हाला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे चार वर्ष वय आहे तर साडेचार इंच शोल्डरसाठी मी मार्किंग केलेलं आहे आणि साडेचार इंचच अशा पद्धतीने आर्महोलसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे किंवा मुंढ्याचा आकार जिथे आपण म्हणू शकतो त्यासाठी आपल्याला साडेचार इंचावरती मार्किंग करायचं. त्यानंतर चेस्टचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे. तुमच्या मुलीची जी पण चेस्ट आहे त्याला भागिले चार करून घ्या. तर चेस्टसाठी मी इथे चौथा भाग घेतला आहे साडेपाच इंच, पूर्ण चेस्ट आहे बावीस इंच, प्लस त्याच्यामध्ये दोन इंच जे आहे मार्जिन मी इथे ॲड करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने खालच्या बाजूला वेस्टचं जे मेजरमेंट आहे तर ते किती घ्यायचं आहे, साधारण इथे साडेपाच इंचच आपण वेस्टचं मेजरमेंट घेतले. लहान मुलींमध्ये चेस्ट आणि वेस्टचा जो भाग आहे त्याच्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण इंचाचंच अंतर असतं, फारसं अंतर नसतं. त्यानंतर आपल्याला आर्महोलचा जो आहे सेंटर करून घ्यायचा आहे व्यवस्थित आर्महोलचा अशा पद्धतीने आणि सेंटर पॉईंट मार्क करून घ्यायचा. आता इथे ब्लाऊज जो आहे तो आपल्याला स्लीवलेस ठेवायचा आहे, त्यामुळे मी जी आर्महोलची साईड आहे तिथून एक इंचावरती अशा पद्धतीने तिरकस रेष जी आहे ती आखून घेतली आणि मुंड्याचा जो आकार आहे तो कर्व स्केलने देऊन घेतलेला आहे आणि नॉर्मल कर्व जो आहे आतल्या बाजूने घेतलेला आहे. आणि जसं की इथे ब्लाऊज आपण स्लीवलेस ठेवत आहोत तर तुम्ही फ्रंट आणि बॅक दोन्ही आर्महोल सेम ठेवले तरी चालणार आहेत. त्यानंतर आता गळ्याचा जो आहे आपल्याला आकार देऊन घ्यायचा, तर सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे मी, साधारण दोन ते सव्वा दोन इंच. त्यानंतर जो पुढचा नेक आहे त्यासाठी आपल्याला तीन ते साडेतीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याचा जो डीप आहे, गळा डीप किती ठेवायचा आहे तुमच्या आवडीप्रमाणे असेल. चौकोन आखून घेतला आणि त्यानंतर अशा पद्धतीचा गळ्याचा जो आकार आहे तो मी देऊन घेणार आहे. आता ह्या ब्लाऊजमध्ये बॅक नेक जो असणार आहे आपला बॅक ओपन ब्लाऊज असणार आहे, त्या बॅक साईडने दोन नेक आपले असणार आहेत. इथे अशा पद्धतीचा गळ्याचा जो आकार आहे तो देऊन घेतला. फ्रंट आणि बॅक नेक जे आहेत दोन्ही इथे सेम असतील आणि त्यानंतर जो बॅक साईडचा नेकचा आकार आहे तो थोडासा आपण चेंज करून घेणार आहोत.
शोल्डर डाऊन करून घेतलेले आहेत अर्धा इंच साधारण. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे आधी आपण कटिंग करून दोन पार्ट सेपरेट करून घ्यायचे. तर पहा, इथे आपण घेतलेला आहे हा बॅक पार्ट सात इंच जो आहे इथे टोटल उंची आहे गळा सोडून, तर सात इंचाचा सेंटर करून घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर साधारण अडीच इंच, दोन ते अडीच इंच असं जे आहे आपल्याला फोल्डेड साईडपासून अंतर जे आहे अडीच इंचावरती मार्किंग करायचं. इथे देखील अडीच इंच असं मी मार्किंग केलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे गळ्याचा कोणताही आकार जो आहे तो देऊन घेऊ शकता. तर अडीच इंच केलं तर खालच्या साईडने दोनच इंचाची स्ट्रीप राहते, त्यामुळे आपण दोन दोन इंच मार्किंग करून घेतलेलं आहे परत अशा पद्धतीने. आणि अशा प्रकारचा चौकोन जो आहे किंवा शंकरपाळीचा आकार जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. शंकरपाळीचा आकार आपण काढून घेतला. टोटल उंची आपली इथे सात इंच येत आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला कटिंग करायची. आता हा जो ब्लाऊज आहे बॅक ओपन असणार आहे, तर वरच्या बाजूने देखील दोन हुक आपले येतील आणि त्याचबरोबर खालचा जो बेल्ट आहे त्या बेल्टच्या साईडने पण छोटी दोन हुक जे आहेत ते आपले ह्या ब्लाऊजमध्ये येणार आहेत. अस्तरची व्यवस्थित आपण कटिंग करून घेतलेली आहे आणि जो मधला पॅच आहे तो देखील आपण व्यवस्थित कट करून घेतला. ओपन केल्यानंतर हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसतो, पण आपण आता याला टोटल पूर्ण जो आहे कट सुरुवातीला कट केला तरी चालणार आहे, पण आधी आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेऊयात आणि त्यानंतर दोन्ही पार्ट सेपरेट करून घ्यायचे बॅक साईडचे. तर इथे मेन फॅब्रिक घेतलं, त्यावरती मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. आर्म होलची आणि जो मेन नेक आहे आपला त्याचीच फक्त आपल्याला इथे कटिंग करायची. तर हे पहा, मेन फॅब्रिकवरती आपण कटिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, त्यावरती अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा. अस्तरचं मेन फॅब्रिक मी इथे ठेवलेलं आहे. यामध्ये नेक पार्ट, आर्महोल पार्ट आणि जो बॉटम आहे तो स्टिच करून घ्यायचा. त्याच पद्धतीने जो बॅक पार्ट आहे तो अशा पद्धतीने घेतला, सरळ ठेवलेला आहे मेन फॅब्रिक, त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवलं, सर्व फॅब्रिक पिनने सिक्युअर करून घ्यायचं आणि त्यानंतर नेक पार्ट, आर्महोल साईड आणि त्याचबरोबर हा चौकोन आणि खालचा बॉटम अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर कसं स्टिच करायचं ते पाहूयात. तर पिनने सिक्युअर करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित गोल फिरवून हा नेक पार्ट जो आहे तो स्टिच करायचा. इथे काळजी घ्यायची आहे की कुठेही अगदीच टोकावरती शिलाई लागायला नको, जेणेकरून अस्तर आणि मेन फॅब्रिक वेगवेगळं होतील. त्यानंतर आर्महोल साईड ती देखील आपल्याला अशी स्टिच करून घ्यायची. त्यानंतर बॉटम साईड दाखवल्याप्रमाणे बॉटम साईड जी आहे ती व्यवस्थित अशी स्टिच करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा fabric जर कुठं असेल ते कट करून टाकायचं. गळ्याभोवतीचं जे एक्स्ट्रा fabric आहे ते आपण आता कट करून घेऊयात. इथे तुम्ही फ्रंट ओपन ब्लाऊज देखील बनवू शकता. फ्रंट साईडला तुम्हाला हुक किंवा बटन जे आहे ते लावू शकता. आता काय करायचं आहे, हा पार्ट आपल्याला सरळ करून घ्यायचा, टॉप स्टिचेस करून घ्यायचे. त्यानंतर साधारण अडीच इंचावरती असे दोन टक्स आपल्याला घ्यायचे आहे. टक्सची उंची साधारण अडीच ते तीन इंच घ्यायची. हे टक्स जे आहेत साधारण अर्धाच इंचाचे आपण घेणार आहोत, अर्धा अर्धा इंचाचे. हे दोन्ही बाजूंनी असणार आहेत. फ्रंट साईडमध्ये ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे तो दोन्ही त्याच्या दोन्ही बाजूंनी आपण असे टक्स घेणार आहोत. तर व्यवस्थित fabric जे आहे एकावर एक समोरासमोर ठेवून घ्यायचं, अस्तरच्या बाजूने टॅप करायचं व्यवस्थित आणि स्टिच करून घ्यायचं. त्यात आपण बॅक पार्ट घेतलेला आहे, बॅक पार्ट स्टिच करून घेऊयात. पहिल्यांदा नेकपासून सुरुवात करायची. व्यवस्थित fabric कुठेही मूव्ह होणार नाही याची काळजी घ्यायची. हलक्या हाताने व्यवस्थित स्टिच करायचं आहे नेक पार्ट. आता इथून सरळ रेष घ्यायची आहे. जी सरळ रेष मी आखून घेतली तिथे त्या रेषेवरती स्टिच करायचं. त्यानंतर आता जो खालचा शंकरपाळीचा आपण गळ्याला आकार दिला तो स्टिच करायचा. इथे तुम्ही गोल आकार घेऊ शकता किंवा अजून ड्रॉप डिझाईन जी म्हणू शकतो आपण ती घेऊ शकता किंवा जी नवीन कोणतीही डिझाईन आहे ती तुम्ही इथे स्टिच करू शकता. पूर्ण जो नेक पॅटर्न आहे तो व्यवस्थित आपल्याला कुठेही fabric गोळा न होता व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं. कोपरे देखील कुठेही बाहेर निघायला नको, व्यवस्थित कोपऱ्यांचा जो आकार आहे तो व्यवस्थित यायला हवा. आता नेकचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊयात. मेन fabric कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्रा fabric जे आहे ते कट करून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे. मेन fabric आपण कट करून घेणार आहोत आणि बॅक साईड जी आहे ती ओपन करून घ्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. काही ठिकाणी कॅमेरा जो आहे थोडासा साईडला होऊन जातो, तर तेवढं फक्त समजून घ्या. आणि ब्लाऊजला फिटिंग करून बॅक साईडला लेस लावून घेतली. मैत्रिणींनो, सुंदर असा चार वर्ष मुलीचा ब्लाऊज तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा.